फाशी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एकनाथ शिंदे साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय जय जय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी शिवसेना शिंदे गट आक्रमक झाले असून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी हजारो शिवसैनिकांनी चित्रौली येथे जोरदार आंदोलन केले. प्रदर्शनादरम्यान महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर वाल्मिक कराड यांच्या पुतळ्याला फाशी देऊन शिवसैनिकांनी रोष व्यक्त केला. वाल्मिक कराडला फाशी द्या अशा घोषणा देत सरकारवर दबाव टाकण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सूरज गोजे यांनी इशारा दिला की दोषींना लवकरात लवकर फाशी न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क झाले आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या दोन दिवसाआधी फोटो व्हायरल झाल्या आणि ज्यामध्ये आपण या दोन अडीच महिन्यापासून ऐकत होतो की त्यांना कशा प्रकारे मारण्यात आलं, कसा त्यांचा जीव घेण्यात आला आणि त्या सगळ्या जेव्हा फोटो बघितल्या तेव्हा एक महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून प्रत्येकाला एक चीड निर्माण झाली आणि शिवसेना नागपूर जिल्ह्यातर्फे आम्ही आज ते आंदोलन जे करतो आहे ते महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची वृत्ती जी आहे यांना पाहून अनेक जे यांच्या यांच्या वृत्तीचे लोक आहे ते फोफावू नये यासाठी त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि ज्या प्रकारे मरण यातना त्यांना दिलेले आहे अशा नराधमांना जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्यांचं आम्हाला नावाशी घेणं देणं नाही, त्यांच्या धर्माशी घेणं देणं नाही, पक्षाशी घेणं घेणं देणं नाही आहे. त्यांना फाशीसारखी कठोर शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची घटना परत कोणी करण्यासाठी दहा दहा विचार करतील.
धनंजय मुंडेंचं नाव समोर येत आहे, त्यांचे सरकारमध्ये ते सध्या आहे, तरी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी तुम्हाला
आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सानिध्यामध्ये काम करणारे शिवसैनिक आहोत. अनेक वर्षापासून शिवसेनेचं काम आम्ही या ठिकाणी करतो. आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे सांगत होते की तुम्ही सरकारमध्ये असा किंवा सरकारमध्ये नसा, ज्या गोष्टी चूक आहे त्याचा विरोध झाला पाहिजे. आता पोलीस यंत्रणेचा तो भाग आहे, तो न्यायालयाचा भाग आहे की त्याच्यामध्ये कोण त्याच्यामध्ये सामील असेल, पण जो कोणी असेल तो मग कुठल्या पक्षाचा असेल, तो आमच्या पक्षाचा असेल, इतर पक्षाचा असेल, जाती धर्माचा असेल, कोणी असेल, त्याला अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व जर असेल असं माहिती होते तर त्यांना सुद्धा या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे. या वृत्तीचे आम्ही आहोत.
करायला पाहिजे. हा आपला महाराष्ट्राचा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आपण जे आपण पिक्चर मधून पण त्यांना जे नरक यातना त्या औरंगजेबाने दिला होता त्या पद्धतीचे यातना संतोष देशमुख यांना झालेला आहे. तो एक सरपंच होता आणि भाजपचा बूथ प्रमुख सुद्धा होता. तो कुठलाही कार्यकर्ता असो, कुठल्याही पक्षाचा असो, हे जे यांनी कृत्य केलं आहे याला माफी नाही, याला त्याच पद्धतीने ठेचून मारायला पाहिजे.